मस्त कुरकुरीत चवीला एकदम भारी उडदाच्या डाळीचे पापड आज आपण बनवणार आहोत. सर्व पदार्थाचे अगदी योग्य मिश्रण असल्यामुळे पापड अगदी परफेक्ट होतात. पापड बनवल्यानंतर त्याला कुबट वास येऊ नये, तसेच पीठ मऊ मुलायम कसे बनवायचे त्यासाठी अगदी साध्या साध्या टिप्स यामध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत, तर त्यासाठी मी 1 किलो डाळ घेते. ग्लासच्या साहाय्याने घ्यायची झाली तर 4 ग्लास आपण उडदाची डाळ घ्यायची आहे. 1 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आता आपण गिरणीमधून बारीक दळून आणू. आज आपण 1 किलो उडीद डाळीचे पापड बनवणार आहोत, तर त्यासाठी 1 किलो उडीद डाळ अशी मी बारीक अशी दळून आणलेली आहे गिरणीमधून. आता ही आपण चाळून घेऊ. उडदाच्या डाळीचे पीठ असे सर्व चाळून घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी मी गॅसवरती पातेले ठेवलेलं आहे. यामध्ये 2.5 कप पाणी घालायचं आहे. कपाने 2.5 कप, पण मापून जर घेतले तर 450 मिली आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे पीठ मळण्यासाठी. पाण्याला आता चांगली उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आलेले आहे. अर्धा कप मी साईडला पाणी काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये घालू रामबंधू पापड मसाला. रामबंधू पापड मसाला आपल्याला पूर्ण पाकिट यामध्ये घालायचा आहे. पूर्ण मसाला पाण्यामध्ये चांगला शिजू द्यायचा आहे. पाण्यामध्ये चांगला मसाला शिजल्यामुळे पापडांना छान असा कलर येतो, म्हणून थोडा वेळ आपण 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये असा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मोठ्या कपाने या ठिकाणी 2.5 कप पाणी घेतलेलं आहे, तर कप मोठा असल्यामुळे, तर आपल्याकडे लहान कप असला तर आपण 4.5 कप पाणी यामध्ये घ्यायचं आहे. आता चांगला असा मसाला पाण्यामध्ये आपला शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून पाणी थोडा वेळ गार करत ठेवायचं आहे. एकदम कडक पाण्यामध्ये आपण पीठ मळायचं नाही, तर कोमट असं पाणी झाल्यानंतरच आपण पीठ मळायचं आहे. गरम गरम असताना जर आपण पीठ मळलं पाणी घालून तर आपले पापड एकदम कडक होतात, म्हणून हे आता आपण गार करायचं आहे पाणी, एकदम कोमट पाणी असं आपण करायचं आहे. पाणी कोमट झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे.
अर्धा कप मी साईडला पाणी गरम ठेवलेलं होतं, ते पण आता यामध्ये आपण घालू. जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही. पातळ केल्यामुळे पापड आपले डसतात किंवा ते लाटताना आपल्याला पिठाचा जास्त वापर करायला लागतो. या पद्धतीने असे घट पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता पिठावरती थोडं तेल घालू आपण. तेल थोडंसं लावायचं आहे आपल्याला पिठावरती. आणि आपल्या या दगडाला मी असं तेल लावून पीठ आता चांगले चेचून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर खलबता असेल तर तुम्ही खलबत्यामध्ये पण हे पीठ घालून चेचून घ्यायचं आहे. चेचल्यामुळे असे मलमलीत आपले पीठ होते व आपले पापड खायला खुसखुशीत लागतात. म्हणून अशा पद्धतीने पीठ आपण चेचून घ्यायचं आहे. सर्व पीठ आपल्याला चेचून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आपण. पीठ आपल्या दगडाला किंवा खलबत्याला चिकटू नये म्हणून याला थोडंसं तेल लावायचं व पिठालाही थोडंसं तेल लावायचं आहे. जास्त तेलाचा आपण वापर करायचा नाही. आपण जेवढे चेचून पीठ घेऊ पापड छान होणार आहेत. म्हणून या पद्धतीने आपण सर्व पीठ असे चेचून घ्यायचं आहे. चेचल्यामुळे खलबत्यामध्ये किंवा दगडाने असे मलमलीत आपले पीठ होते व खायला पापड एकदम खुसखुशीत लागतात. पोटाला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं. एकदम न कळत आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर यामधील थोडं थोडं पीठ काढून आपण त्याच्या गोल अशा लोळ्या बनवायच्या आहेत. पूर्ण पिठाच्या याच पद्धतीने आपण आता अशा लोळ्या बनवून ठेवायच्या आहेत. या पद्धतीने अशा सर्व आपण लोळ्या बनवून घेऊ. तर चांगलं चेचल्यामुळे असं मलमलीत आपलं पीठ झालेलं आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, म्हणून आपण वजनानेच किंवा मापूनच पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि एक टिप्स तुम्हाला सांगायची म्हटलं तर पाणी एकदम गार झाल्यानंतर पीठ मळायचं नाही, तर कोमट असतानाच आपण पीठ मळाय घ्यायचं आहे. कोमट असताना जर आपण पीठ मळलं आपल्या हाताला पीठ चिकटत नाही, म्हणून कोमट असतानाच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. अशा मी पिठाच्या पूर्ण अशा लोळ्या करून ठेवलेल्या आहेत. या लोळ्या आपण एका पातेल्यामध्ये ठेवूयात. एक एक लोळी आपण घेऊन त्याचे गोळे करून पापड बनवायचे. जर एकदम आपण पीठ मळत गोळे करत बसलो तर ते पीठ वारणतं व त्याला चिरा पडतात, म्हणून अशा या पद्धतीने लोळ्या आपण करून घ्यायच्या आहेत. आता आपण पापड याचे लाटू. आता पिठाचे आपण एक लोळी काढून यामधले घेतलेले आहे. तर आता आपण चाकूच्या साहाय्याने असे गोळे कट करून घ्यायचे. आपल्या आवडीनुसार आपण लहान किंवा मोठे गोळे आपण घ्यायचे आहेत कट करून.
गोळे कट करून घेतल्यानंतर आपण हाताने असे गोल याला आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण गोळे करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. थोडंसं पीठ आपण गोळ्याला लावून घ्यायचं आहे, जास्त पीठ आपल्याला लावायचं नाही पापडासनी. सर्व आपण आता पापड लाटून फॅनला 1-2 तासासाठी सुकवून घ्यायचे आहेत. तर कडक उन्हामध्ये आपल्याला 2 तास तरी चांगले वाळवून घ्यायचे, कारण की थोडे कच्चे जर पापड वाळवायला राहिले तर ते काळे पडतात व कडवट लागतात, म्हणून 2-3 तास आपल्याला चांगले उन्हामध्ये पण हे वाळवून घ्यायचे आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत आणि जास्त दिवस टिकणारे udadache papad नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.